लाडक्या बहिणींनो, 2 मिनिटं या व्हिडिओकडे लक्ष द्या. तर पहा, आज आहे 20 जानेवारी आणि महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी घेऊन आली. तर ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नव्हता, अशा सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी घेऊन आली. तर पहा, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून आज म्हणजेच दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी महत्त्वपूर्ण जीआर निर्गमित करण्यात आला आहे. जीआरचा विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हा महत्त्वपूर्ण जीआर निर्गमित करण्यात आला आहे. तर आता या ठिकाणी खालील नंतर जीआरमध्ये एक महत्त्वपूर्ण लाईन देण्यात आले, ज्यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिला लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2025 महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने तब्बल 393 कोटी रुपयांच्या निधीला मान्यता दिली आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता 393 कोटी. म्हणजेच की आता या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी, ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता, म्हणजेच की आचारसंहिता कालावधीमध्ये आणि जी काही महानगरपालिकाच्या निवडणूक होती त्यामुळे लाडक्या बहिणींचे हप्ते रोखले होते. त्यामुळेच आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पुन्हा एकदा 393 कोटी रुपयांची निधीला मान्यता देऊन लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लवकरच डिसेंबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे मिळणे अशा सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हे पैसे वितरणाची कारवाई होणार आहे. तर पाहू शकता, आज 20 जानेवारी रोजी हा महत्त्वपूर्ण जीआर महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आला आहे. मित्रांनो, यामध्ये कोणत्याही प्रकारे जानेवारी महिन्याच्या हप्त्याला मंजुरी दिली नाही. लवकरच जानेवारी महिन्याचा हप्ता देखील वितरण होईल. त्या संदर्भातील पुढील माहिती पाहण्यासाठी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. भेटूयात पुढच्या अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.